नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर परिषद या एक्झाममध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका कोणती आहे? ऑप्शन आहे ए पुणे, बी मुंबई, सी ठाणे, डी नाशिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात मोठी महानगरपालिका मुंबई येथील आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रात एकूण किती महानगरपालिका आहेत? ऑप्शन आहे ए सत्तावीस, बी एकोणतीस, सी एकतीस, डी तेहतीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणतीस. महाराष्ट्रात एकूण एकोणतीस महानगरपालिका आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तीन, महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी पारित झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे एकोणपन्नास, डी एकोणीसशे साठ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे एकोणपन्नास. महानगरपालिका अधिनियम हा एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी पारित झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, नगर परिषद स्थापन करण्यासाठी किमान लोकसंख्या किती असावी लागते? ऑप्शन आहे ए दहा हजार, बी पंधरा हजार, सी पंचवीस हजार, डी तीस हजार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंचवीस हजार. नगर परिषद स्थापन करण्यासाठी किमान लोकसंख्या ही पंचवीस हजार इतकी असावी लागते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, नगर परिषदेत नगराध्यक्ष किती कालावधीसाठी निवडले जातात? ऑप्शन आहे ए दोन वर्ष, बी तीन वर्ष, सी पाच वर्ष, डी सहा वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पाच वर्ष. नगर परिषदेत नगराध्यक्ष पाच वर्षासाठी निवडले जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, नगरपालिका कायद्यांतर्गत कोणत्या अधिकाऱ्यास कार्यकारी अधिकार दिलेले असतात? ऑप्शन आहे ए नगरसेवक, बी नगराध्यक्ष, सी मुख्याधिकारी, डी तहसीलदार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुख्याधिकारी. नगरपालिका कायद्यांतर्गत मुख्याधिकाऱ्यास कार्यकारी अधिकार दिलेले असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. नगर परिषद निवडणुका कोणत्या संस्थेद्वारे घेतल्या जातात? ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी जिल्हाधिकारी, सी राज्य निवडणूक आयोग, डी महानगरपालिका. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राज्य निवडणूक आयोग. नगर परिषद निवडणुका ह्या राज्य निवडणूक आयोग या संस्थेद्वारे घेतल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. नगर परिषदेमध्ये कोणत्या समितीला अर्थसंकल्प तयार करण्याचे काम असते? ऑप्शन आहे ए शिक्षण समिती, बी आरोग्य समिती, सी वित्त समिती, डी सार्वजनिक बांधकाम समिती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वित्त समिती. नगर परिषदेमध्ये वित्त समितीला अर्थसंकल्प तयार करण्याचे काम असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पासष्ट, बी एकोणीसशे अडुसष्ट, सी एकोणीसशे सत्तर, डी एकोणीसशे एक्क्याऐंशी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे अडुसष्ट. महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम हा एकोणीसशे अडुसष्ट या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. नगर परिषदेत एकूण किती प्रकारच्या समित्या असतात? ऑप्शन आहे ए दोन, बी तीन, सी चार, डी पाच. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तीन. नगर परिषदेत एकूण तीन प्रकारच्या समित्या असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. कोणती संस्था नगर परिषदेच्या कामकाजावर देखरेख करते? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी राज्य शासन, सी केंद्र सरकार, डी नगराध्यक्ष.
तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राज्य शासन. राज्य शासन ही संस्था नगर परिषदेच्या कामकाजावर देखरेख करते. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. नगर परिषदेत सभागृहाचे प्रमुख कोण असतात? ऑप्शन आहे ए मुख्याधिकारी, बी जिल्हाधिकारी, सी नगराध्यक्ष, डी आयुक्त. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नगराध्यक्ष. नगर परिषदेत सभागृहाचे प्रमुख नगराध्यक्ष हे असतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात कोणती सेवा येत नाही? ऑप्शन आहे ए कचरा व्यवस्थापन, बी शिक्षण सेवा, सी रेल्वे संचालन, डी पाणी पुरवठा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रेल्वे संचालन. नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात रेल्वे संचालन ही सेवा येत नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. नगर परिषदेमध्ये महिला आरक्षण किती टक्के आहे? ऑप्शन आहे ए पंचवीस टक्के, बी तेहतीस टक्के, सी पन्नास टक्के, डी पंच्याहत्तर टक्के. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पन्नास टक्के. नगर परिषदेमध्ये महिला आरक्षण हे पन्नास टक्के इतके आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. स्वच्छ भारत मिशनची सुरुवात कधी झाली? ऑप्शन आहे ए दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा, बी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधरा, सी एक जानेवारी दोन हजार पंधरा, डी सव्वीस जानेवारी दोन हजार चौदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा. स्वच्छ भारत मिशनची सुरुवात ही दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा या दिवशी झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. महाराष्ट्रात सर्वात लहान महानगरपालिका कोणती आहे? ऑप्शन आहे ए सांगली, बी जळगाव, सी धुळे, डी बीड. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी धुळे. महाराष्ट्रात सर्वात लहान महानगरपालिका ही धुळे महानगरपालिका ही आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा.
नगर परिषदेमधील शिक्षण समिती कशाशी संबंधित असते? ऑप्शन आहे ए पाणी पुरवठा, बी शाळांचे व्यवस्थापन, सी रस्ते बांधणी, डी कर संकलन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शाळांचे व्यवस्थापन. नगर परिषदेमधील शिक्षण समिती ही शाळांच्या व्यवस्थापनाशी संबंधित असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. पंधराव्या वित्त आयोगानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना किती रक्कम वितरित करण्यात येते? ऑप्शन आहे ए राज्य सरकार ठरवतं, बी केंद्र शासन, सी जिल्हाधिकारी, डी नगरपालिका. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राज्य सरकार ठरवतं. पंधराव्या वित्त आयोगानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना किती रक्कम वितरित करावी हे राज्य सरकार ठरवतं. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. एका शहरात नगरपरिषद असावी यासाठी लोकसंख्या कितीच्या दरम्यान असावी लागते? ऑप्शन आहे ए दहा हजार ते पंचवीस हजार, बी पंचवीस हजार ते तीन लाख, सी एक लाख ते पाच लाख, डी पन्नास हजार ते एक लाख. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंचवीस हजार ते तीन लाख. एका शहरात नगरपरिषद असावी यासाठी पंचवीस हजार ते तीन लाख या दरम्यान लोकसंख्या असावी लागते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. नगर परिषदेमध्ये प्रभारी अधिकारी कोण असतो? ऑप्शन आहे ए नगराध्यक्ष, बी नगरसेवक, सी मुख्याधिकारी, डी तहसीलदार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुख्याधिकारी. नगर परिषदेमध्ये प्रभारी अधिकारी हा मुख्याधिकारी असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. नगर परिषदेच्या अर्थसंकल्पामध्ये तूट म्हणजे काय? ऑप्शन आहे ए उत्पन्न अधिक खर्च, बी खर्च अधिक उत्पन्न, सी खर्च is equal to उत्पन्न, डी उत्पन्न नाही. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी खर्च अधिक उत्पन्न. नगर परिषदेच्या अर्थसंकल्पामध्ये तूट म्हणजे खर्च अधिक उत्पन्न. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. जलयुक्त शिवार योजना कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए आरोग्य, बी शिक्षण, सी जलसंधारण, डी स्वच्छता. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जलसंधारण. जलयुक्त शिवार योजना ही जलसंधारणाशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. नगरसेवक किती वर्षासाठी निवडले जातात? ऑप्शन आहे ए तीन वर्ष, बी चार वर्ष, सी पाच वर्ष, डी सहा वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पाच वर्ष. नगरसेवक हे पाच वर्षासाठी निवडले जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. नगर परिषद कायद्यातील कलम पन्नास कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए जलपुरवठा, बी निवडणूक प्रक्रिया, सी शिक्षण, डी बांधकाम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, निवडणूक प्रक्रिया. Nagar parishad कायद्यातील कलम पन्नास ही निवडणूक प्रक्रियेशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. नगर परिषदेच्या निधीचा सर्वाधिक वापर कोणत्या विभागासाठी होतो? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी आरोग्य, सी वृत्तपत्र, डी कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आरोग्य. नगर परिषदेच्या निधीचा सर्वाधिक वापर हा आरोग्य विभागासाठी होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस. महात्मा गांधी टंचाई रोजगार हमी योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे सत्याहत्तर, बी दोन हजार एक, सी एकोणीसशे बहात्तर, डी एकोणीसशे पंच्याऐंशी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे बहात्तर. महात्मा गांधी टंचाई रोजगार हमी योजना ही एकोणीसशे बहात्तर या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस. मुख्याधिकारी कोणाच्या देखरेखीखाली कार्य करतो? ऑप्शन आहे ए नगराध्यक्ष, बी जिल्हाधिकारी, सी सरपंच, डी तहसीलदार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जिल्हाधिकारी. मुख्याधिकारी हा जिल्हाधिकाऱ्याच्या देखरेखीखाली कार्य करतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस.
चौऱ्याहत्तरवा घटना दुरुस्ती अधिनियम कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे नव्वद, बी एकोणीसशे ब्याण्णव, सी एकोणीसशे चौऱ्याण्णव, डी एकोणीसशे पंच्याण्णव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे ब्याण्णव. चौऱ्याहत्तरवा घटना दुरुस्ती अधिनियम हा एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस. नगर परिषदेकडून कोणता कर वसूल केला जातो? ऑप्शन आहे ए सेवा कर, बी मालमत्ता कर, सी आयकर, डी कृषी कर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मालमत्ता कर. नगर परिषदेकडून मालमत्ता कर वसूल केला जातो. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस. नगर परिषद क्षेत्रातील बालकांचे शिक्षण हे कोणत्या योजनेत येते? ऑप्शन आहे ए सर्व शिक्षा अभियान, बी बाल सुरक्षा योजना, सी अन्न सुरक्षा योजना, डी अटल शिक्षण योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सर्व शिक्षा अभियान. नगर परिषद क्षेत्रातील बालकांचे शिक्षण हे सर्व शिक्षा अभियान या योजनेत येते. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ पोहोचत राहतील.